काय माणसं कशाचा आदर्श घेतील काय सांगता येत. पुष्पा झाला आणि आता तर काय आलाय सय्यारा का फियारा. काय काय पोरांनो, अजून मागणं एक म्हणतोय सय्यारा. ते सय्यारानं तर महाराज एवढं आज 2-4 दिवसच झाला आलाय, पण ती मी ऍड पाहिली, जाहिरात पाहिली, ते SAIYAARA Movie पाहून काही पोरं त्या थिएटरमध्येच बेशुद्ध पडली, काही जण महाराज मोठमोठ्यानं रडतायत, काही जण महाराज डिप्रेशन मध्ये गेली. मला महाराज शोकांतिका वाटते की नको तिथं पोरांनी डोकं लावण्यापेक्षा, नीट ऐका बरं का, काही पोरं एवढा विचार केला की बेशुद्ध पडली, एवढा विचार केला की डिप्रेशन मध्ये गेली, एवढा विचार केला की त्यांना बाकीचं काय करू समजना. एवढाच जर विचार SAIYAARA Movie बघून एवढा विचार करत असतील तर एवढाच विचार आपल्या तरुणांनी आपल्या करिअरसाठी केला असताना तर प्रत्येक मुलं आज कलेक्टर असते, प्रत्येक मुलं आज डॉक्टर असते, प्रत्येक मुलं आज पोलीस असते.